मित्रांनो, आमच्या YouTube channel सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा.
दोस्तों, Mangal Maharashtra Pune इस YouTube news channel को सबस्क्राइब करके वीडियो को लाइक और शेयर करें।
धन्यवाद.
4 महीनों में वहाँ पर खड्डों का साम्राज्य भरपूर है और वो खड्डों के वजह से उधर एक्सीडेंट हो रहे। कल मेरे घर वाले का एक जन का एक्सीडेंट हो गया. तो वो विषय जाने दो, वो सब्जेक्ट के ऊपर मैं सवाल नहीं, लेकिन अदर जो पब्लिक आना जाना है, अदर पब्लिक का जो आज सवाल उठ रहा है वहाँ पर.
बारिश की वजह से काम तो किया कितने बार?
तो काम किया है सर, उधर सिर्फ क्या किया है? सुनो तो सर, सुनो सर.
रात के 3:30 बजे तक खड़ा रहता.
मेरी बात सुनो ना सर. तो मुरुम मी राजन चंडालिया, अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेचा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश. आज दिनांक 4/10/2024 रोजी खडकी कॅन्टोन्मेंट छावणी येथे सिंग सरांची भेट घेऊन छावणी परिषद आहे समोरील जो सिग्नल आहे, सिग्नलला लागून जे खड्ड्यांचं साम्राज्य आहे, ते खड्ड्यांचं साम्राज्य बघितलं असता असं वाटतंय की त्या खड्ड्यांमुळं या ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याची भरपूर शक्यता आहे आणि शक्यता नसून ॲक्सिडेंट भरपूर झालेले आहेत. आणि ॲक्सिडेंट झाल्यामुळं आज सरांची भेट घेऊन त्यांची जी चर्चा करण्यात आली, चर्चेमध्ये त्यांनी असे सांगितले की सर, पावसामुळं ते खड्डे काही बुजवता येत नाही आणि खड्डे काही बुजवता येत नसल्या कारणाने त्या ठिकाणी डांबर काही टिकत नाही पावसामुळं आणि पावसामुळं डांबर टिकत नसल्या कारणाने खड्डे काही बुजू शकत नाही. पण आता खड्डे जर बुजू शकत नाही तर मग त्या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य भरपूर होत आहे. खड्ड्यांचं साम्राज्य भरपूर झाल्यामुळं त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे आणि ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असल्यामुळे ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि ज्यांचे झालेले आहेत त्यांना काय भरपाईचं काही समूह देत नाही, कोणी देत नाही आणि कोणी विचारत नाही. तर याचं जबाबदार कोण हे मला कॅन्टोन्मेंट छावणी परिषदाला विचारावं. त्या कारणाने आज सरांची भेट घेतल्यानंतर सरांनी जे सांगितलं की आठवड्याभरामध्ये या रोडचे काम पूर्ण होईल, रोडचे काम सुरू करण्यात येईल. सर, जे काय असेल ते आम्ही काम पूर्ण करून घेऊ. धन्यवाद.